मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
चोपडेवाडीतील शेतात आढळली मगर, वन विभागाकडून नैसर्गिक अधिवासात. कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे परिसरात शेतात मगर दिसल्याने शेतकऱ्यांना पाहायला मिळाली आहे. पूर ओसरल्यानंतर ही मगर दिसल्याने शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांची या मगरीचे दर्शन झालं. पलूस तालुक्यातील चोपडेवाडी रस्त्यावरील शेतकरी सुभाष चौगले यांच्या शेतात एक 4 ते 5 फुटाचे मगरीचं पिल्लू आढळून आलं. ही माहिती मिळताच सुभाष चौगले आणि धन्यकुमार चौगले यांनी तात्काळ वन विभागाला कळवले. अधिकाऱ्यांसोबतच परिसरातील प्राणीमित्रही मदतीला धावले. अखेर मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. तिला पकडण्याचे काम आव्हानात्मक होतं, पण प्राणीप्रेमी जावेद शेख, महेश शिंदे आणि अभिजित चौगले यांनी मोठ्या हिमतीने काम करत तिला ताब्यात घेतलं. वनविभागाचे अधिकारी अशोक जाधव आणि सुरेखा लोहार यांच्या उपस्थितीत या मगरीला बोट चालक नितीन गुरव यांच्या बोटीच्या मदतीने सुरक्षितपणे पुन्हा कृष्णा नदीत सोडण्यात आलं.